आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग नववा. प्रसंग बारावा. हा उतारा आपण सर्वच साधकांना उपयोगी पडणारा आहे, कारण सर्वांचे अनुभव बहुधा असेच असतात. सोहमची साधना करणाऱ्या एका शिष्यानं स्वामींना विचारलं, सोहममध्ये माझं मन सदोदित रंगत का नाही? त्यापासून सतत आनंद का मिळत नाही? यात माझं काय चुकतंय? मला काही हे जमेल असं वाटत नाही. स्वामींनी चटकन कपाट उघडून आत्मप्रभा हे पुस्तक काढलं आणि त्यातला हा भाग त्यांना वाचावयास दिला. उतारा वाचल्यावर आपण काय केलं पाहिजे ते त्यांना समजलं आणि मनाच्या निश्चितीमुळं अभ्यासात प्रगती होऊ लागली. हा उतारा आता आपण ऐकूया. हा आत्मप्रभा या पुस्तकात त्रेपन्न आणि चोपन्न या दोन पानांवर आहे. फलसिद्धीविषयी विवंचना. आपलं मन हा आरसा आहे. बऱ्या वाईट नाना प्रकारच्या वृत्ती सारख्या उत्पन्न होत असतात. मी पापी आहे, मजकडून सोहमची धारणा कशी होणार, असे संशय काढीत काल वाया घालवणं चूक. मी पापी आहे हे तरी जाणणारा तूच आहेस. अनेक वृत्तींचा खेळ होत असतो आणि त्याच्या वृत्तींच्या सदसद्गुणांमुळे मन सुखदुःखांच्या भोवऱ्यात गटांगळ्या खात असतं. प्रत्येक वृत्तीचा खेळ पाहणारा साक्षी कोण याचा विचार कर. तो सोहम. निश्चितपणे शांत बसला असता या साक्षीचा प्रयत्न येत असतो. अनेक जन्मातील बऱ्या वाईट संस्कारांनी हा मनरूपी आरसा मलिन झालाय. कामक्रोधादी षड्रिपूंची काजळी त्यावर बसलीय. ती सदिच्छेनं आणि सद्वृत्तींचा जोर करून हळूहळू प्रयत्नानं धुवून टाकण्याचा अभ्यास करणं हेच आपलं कर्तव्य उरतं. मनात नाना प्रकारचे तर्क कुतर्क संशयवाद निर्माण होणं हे आजपर्यंतच्या अनेक जन्मातील कुसंस्कारांचं सहज फल आहे. परंतु त्यामुळे निराश होण्याचं कारण नाही. मनाला शुभचिंतनाची सवय लावून घेणं हेच आपलं प्राप्त कर्तव्य आहे.
तेव्हा प्रत्येक मुमुक्षुनं सोहम जपाचा सतत निदिध्यास ठेवण्याचा प्रामाणिक यत्न करीत असावं. मग जप सकामतेनं केला तरी हरकत नाही. जपाची सिद्धी केव्हा होईल केव्हा होईल या विवंचनेत न पडता सोहम जपाचं नादानुसंधान कसं राहील याकडे प्रयत्नांचा जोर असावा. उठता बसता निजता सर्व वेळी सोहम जपाचीच आवृत्ती होत राहील अशी धारणा ठेवावी. म्हणजे या सोहमच्या धारणाभ्यासानंच मनाच्या गढूळ अवस्थेचा नाश होईल. मन निर्मळ होताच सोहमचं आनंद स्वरूप प्रत्ययास येत जाईल. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.